बदलापूर येथे दोन चिमुरडींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. राज्यामध्ये महिला मुली सुरक्षित नाही अशी भावना निर्माण झाली आहे.त्याला अनेक घटना जबाबदार आहेत. मात्र नाशिकमध्ये 28 तारखेला जे घडलं ते महिलांमध्ये एक ऊर्जा निर्माण करणारं उदाहरण आहे. छेड काढणाऱ्या मुलांना दोन ते तीन मुलींनी चांगलाच चोप दिलाय. बरं घडलं असं की नाशिकच्या सिडको परिसरातील हेडगेवार चौकात 28 तारखेला बुधवारी दुपारी 1 वाजता एक मुलगी एकटीच जात होती. त्यावेळी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 3 ते 4 जणांनी या मुलीची छेड काढली आहे, अश्लील इशारे केले. त्याचवेळी त्या मुलीनंही त्यांना प्रत्युत्तर दिलं. मात्र ती एकटीच असल्यामुळे ती जरा घाबरली. मात्र याच वेळी दुचाकीवरून तीन मुली जात होत्या, त्यांच्या लक्षात आलं की या टवाळखोरांनी या मुलीची छेड काढली आहे. त्यांनी लागलीच दुचाकीवरून उतरून मागे पुढे न बघता या टवाळखोरांच्या दिशेने धाव घेत टवाळखोरांना चोप देण्यास सुरुवात केली. मुलींचा हा रुद्रावतार बघून टवाळखोरांनी पळ काढला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुलींचा हा धाडसीपणा बघून त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यामुळे महिलांनी, मुलींनी आता सक्षम बनण्याची गरज आहे, तेव्हाच छेड काढणाऱ्या टवाळखोरांना आळा बसेल. Ashwini Puri, News 24 Maharashtra Live, Nashik.